लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातून पंचेचाळीस पेक्षा जास्तीच्या जागा महायुतीच्या आल्या पाहिजे, यासाठी प्रत्येक मतदारसंघामध्ये शिवसैनिक, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना अतिशय सक्षमपणे त्यांनी काम केलं पाहिजे. त्या बाबतीमध्ये आढावा बैठक, तिथल्या मतदारसंघाची माहिती, त्या मतदारसंघाचे इश्यूज आणि मोदी साहेबांना आपल्या राज्यातून, महाराष्ट्रातून पंचेचाळीस पेक्षा जास्तीच्या जागा मिळाल्या पाहिजे आणि त्यांचे हात बळकट झाले पाहिजे, अशासाठी आजची आढावा बैठक होती.